नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ही आमची पोरगी पहा, भावेश पोरगी आहे ही. चपाती लाटायली. भावेश, काय करतोयस तू? हां, कर मग. हां, हे बघा, इथं ज्याला करायच्यात पोळ्या तो कटाळा करते, ज्याला करायच्या नाही. हात फिरव हात. अरे वा वा, गुड गुड.
Okay okay.
Okay, यांना ओके कर.
पप्पाला ओके कर, ओके ओके कर ना. लाट.
पुष्कराज आमचा झोपलेला आहे आणि भावेश. दे बाळा दे.
धर लाट.
गुड. बाय कर यांना. इकडे बघ, इकडे बघ भावेश.